मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत घोषवाक्य आणि सेल्फी अपलोड करणे. गुगल क्रोमवर जाऊन आपल्याला एक ॲड्रेस टाईप करायचा आहे. mahacmletter.in असे टाईप करायचे आहे. समोर एक ही अशी विंडो येईल. यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. मोबाईल नंबर एकदा टाईप झाल्यानंतर पुन्हा एकदा तो टाईप करायचा आहे. यानंतर खाली एक कॅप्चा असेल, हा कॅप्चा आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे. इथे कॅप्चा टाईप करून घेतोय आपण आणि त्यानंतर आपल्याला कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्याला एक विंडो दिसेल की आपल्याला आपल्या अक्षरातलं घोषवाक्य अपलोड करायचं आहे. क्लोज करायचं. घोषवाक्य अपलोड करण्याच्या आधी एकदा इथे घोषवाक्य आपण टाईप करून घेऊया. घोषवाक्य टाईप झाल्यानंतर आपण अपलोड इमेजवर जायचं आहे. गॅलरीतनं घोषवाक्याची इमेज सिलेक्ट करायची आहे, कंटिन्यू करायचं आहे. यानंतर आपल्याला पुढे मुख्यमंत्री महोदय यांनी विद्यार्थ्यांना पाठवलेलं जे पत्र आहे त्याचा फोटो अपलोड करायचा आहे आणि कंटिन्यू म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर एक वाचन सवय प्रतिज्ञा येईल. ही प्रतिज्ञा आपण वाचायची आहे आणि वाचून झाल्यानंतर आपण सहमतीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सबमिट करायचं आहे. आपल्यासमोर कॉंग्रॅच्युलेशन्सची नवीन विंडो येईल. याचा अर्थ तुमचा प्रतिसाद नोंदवला गेला.